नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत झटपट होणारा असा रसम राईसचा एक प्रकार, जो साऊथ इंडियनमध्ये अगदी फेमस आहे. तर चला, मसाला डोसा, इडली सांबर किंवा मेंदूवडा फेवरेट आहेत, तर अजून एक इन्क्लूड करूया रसम राईस. अगदी झटपट आणि टेस्टी आणि हेल्दी हा रसम राईस होणार आहे. तुम्ही टिफिनसाठी घेऊ शकता, लहान मुलांना देऊ शकता किंवा अगदी 1.5 ते 2 वर्षाच्या मुलांनाही चारू शकता. इतका हेल्दी आणि टेस्टी आणि मऊ असा हा भात तयार होतो. तर चला पटकन जाऊन बघूया याची परफेक्ट रेशो. तर 3/4 वाटी इथं मी घेतले तांदूळ, म्हणजे जो कोणताही तुमचा रेग्युलर राईस असेल तो तुम्ही घेऊ शकता. मी तर वाडा कुलून घेतलेला आहे. त्याला रेशो घ्यायचा आहे अर्धी वाटी तुरीची डाळ, म्हणजे डाळीपेक्षा थोडं जास्त तांदूळ घ्यायचे. रफली कापलेला एक मोठ्या आकाराचा कांदा किंवा तुम्ही 2 घेऊ शकता. मी तर मोठा एक कांदा घेतला, रफली कापून घ्यायचा. 2 हिरव्या मिरच्या स्लिट करून घ्यायच्या, म्हणजे चिरा मारून घ्यायचे. 3 टमाटे मध्यम आकाराचे ते रफली कापून घेतले आणि 5-6 लसूण आणि 5-6 कढीपत्त्याचे पानं. इथं घेतलेत पाव चमचा हळद, तिखटवाला अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग आणि रसम पावडर एक मोठा चमचा, किंवा ह्याच्याऐवजी तुम्ही सांबार मसालासुद्धा घेऊ शकता एक मोठा चमचा. धने पावडर राहून गेलं दाखवायला, पण अर्धा चमचा धने पावडर आणि गूळसुद्धा अर्धा चमचा किंवा पावडर घेऊ शकता अर्धा चमचा गुळाचे. इथं बेडकी मिरच्या आहेत, 2 ते 3 घेतलेल्या आहेत कापून तडक्यासाठी, आणि कोथिंबीरसुद्धा लागणार आपल्याला तडक्यासाठी किंवा गार्निशिंगला. आता पटकन जाऊया, कृती बघूया. तांदूळ घेतले मी आणि डाळसुद्धा घेतली. आता ह्याला स्वच्छ धुवून घेऊया 3 ते 4 पाण्याने. आता ह्याला भिजत ठेवायचे आहे नॉर्मल पाण्यामध्ये 5 ते 10 मिनटं कांदा वगैरे कापेपर्यंत. डाळ आणि तांदूळ भिजतात तिथपर्यंत मी ठेवलं कुकर. कुकर छान गरम झालं की ह्याच्यात टाकले 2 चमचे तेल. तेलासोबत आपल्याला इथं टाकायचं 1 चमचा तूप. तूप आणि तेल छान कडक गरम झालं की आत्ता इथं आपल्याला द्यायचा तडका, म्हणजे मोहरी, मग जिरे. मोहरी छान तडतडली की टाकायचे जिरे, मग टाकायचा कढीपत्ता आणि आता टाकायचा लसूण. लसूणसुद्धा हलकासा मस्त गुलाबी होऊ द्यायचा. मग लगेच टाकायचा आपला कांदा आणि कांदासोबत टाकायची त्याची बहीण म्हणजे हिरवी मिरची. स्लिप करून घ्यायची, म्हणजे कापून घ्यायची हिरवी मिरची, म्हणजे फुटत नाही ती. छानपैकी परतून घ्यायचं कांदा आणि हिरवी मिरची आणि लसूणलासुद्धा. अगदी छान लाल झाला कांदा की लगेच टाकायचा आपला टमॅटो. टमाटा टाकला की लगेच आता टाकायचं आपल्याला मीठ. आता मीठसुद्धा मी दाखवायला स्किप केलं, टाकायचं आहे असं नाही की नाही टाकायचं, आवडीनुसार 1 चमचा मीठ टाकलं. हे छान परतून घेतलं की आत्ता टाकायचं आपल्याला मसाले. आता मसाल्यामध्ये टाकले मी पाव चमचा हळद, मग टाकलं लाल तिखट. आता तुमच्याकडे काश्मीरी किंवा बेडकी लाल तिखट असेल तर तुम्ही 2 चमचे टाका, कारण की इतकं त्याच्याने तिखटपणा येत नाही. तर इथं मी तिखटवालं तिखट टाकलेलं 1 चमचा, अर्धा चमचा म्हणजे. त्यानंतर टाकले धने पावडर, मग टाकली रसम पावडर 1 चमचा, धने पावडर अर्धा चमचा टाकायचे आपल्याला. आणि आता हे छान परतून घ्यायचे मसाले, मग टाकायचे आपली गुळाची पावडर 1 चमचा किंवा अर्धा चमचा, जसे क्वांटिटी असेल तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा लाल तिखट तर अर्धा चमचा गूळ घ्यायचा आहे, इतकंच रेशो आहे. आणि लगेच टाकायचं आपलं डाळ आणि तांदूळ जे आपण भिजत ठेवलेले ते पाण्यासहितच टाकायचे आपल्याला, जे भिजवलेलं पाणी ते. त्याच्यानंतर परत आपण 1.5 ग्लास पाणी आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत. मी गरम करून ठेवलेलं होतं तर ते मी ॲड केलं 1 ग्लास. आता परत अर्धा ग्लास आपल्याला इथं पाणी ॲड करायचं. पहिल्या पाण्याला उकळी येऊ द्या, मग आपण दुसरं पाणी ॲड करूया. गरजेपुरतं पाणी टाकायचं, म्हणजे एक 1.25 कप माझ्याकडे डाळ आणि तांदूळ मी भिजवलेले, तर त्याच्यासाठी मी 2.5 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे, डबल रेशो. तर हे बघा, आता याचं झाकण लावायचं आणि मस्तपैकी याला 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता झाकण लावलं आणि 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या याला. 3 शिट्ट्या झाल्या, कुकर थंड होऊ द्यायचं पूर्णपणे आणि मग आता आपण याला तडकासुद्धा देणार आहोत. तर पूर्णपणे कुकर थंड झालं, रिलीज झालं शिट्टी, की आता आपण उघडून बघूया. तर हे घ्या, तुमचा झटपट होणारा हा रसम राईस रेडी आहे. हे तुम्ही सकाळच्या गडबडीमध्ये सुद्धा मुलांना देऊ शकता. नॉर्मल खिचडी खाऊन बोर झाले असतील मुलं तर नक्कीच हा रसम राईस द्या, आवडीने खातील. आता ह्याचं तुम्ही अजून एक व्हेरिएशन करू शकता. गूळ आणि चिंचचा हा ग्रेट कॉम्बिनेशन होतो. जर तुम्हाला चिंच सूट होत असेल तर फोडणीमध्ये तुम्ही चिंचेचा कोळसुद्धा ॲड करू शकता. आता आमच्या घरात चिंच जास्त खाल्ले जात नाही, त्यामुळे मी नाही टाकलं, बट तुम्हाला आवडत असेल, तुमच्या मुलांना आवडत असेल तर नक्कीच अगदी थोडंसं चिंचेचं पाणी ॲड केलं तरी फ्लेवर एन्हॅन्स होतो. तर आत्ता तुम्ही बघू शकता किती छान सॉफ्ट अँड स्मूथ खिचडी झाली. अगदी पातळ पण नाही आणि अगदी सुकी नाही किंवा अगदीच चिकट चिकटसुद्धा नाही. अशी मस्तपैकी सॉफ्ट अँड स्मूथ खिचडी होण्यासाठी एक लाईक तर बनतंच, नाही का? तर चला पटकन जाऊन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आता आपण देऊया तडका. आता तडका कसा द्यायचा आणि का बरं द्यायचा, ह्याच्यानेच एक इन्हॅन्स होते चव आपली. तर 1 चमचा तूप घेतलेलं आहे मी. तूप छान गरम झालं तडक्या पॅनमध्ये की लगेच टाकलं आपल्या सुक्या लाल मिरच्या. ते मी कापून घेतलेल्या आहे. लांब मिरच्या आपल्या तडक्या पॅनमध्ये तर बसणार नाही, त्यामुळे कापून घ्यायच्या. आणि मग टाकायची कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा जेव्हा आपण तुपाच्या फोडणीमध्ये मिक्स करतो, छान त्याला बघार देतो, ते अगदी छान उत्तम असा तडका बसतो कोथिंबीर आणि लाल मिरच्यांचा. तर चला आता एक गरमागरम तडका आपल्या रसम राईसवरती ॲड करूया. आणि आत्ता तुम्हाला हवं तर तुम्ही अजून कोथिंबीर ॲड करू शकता, असं काहीच नाही. हवी तितकी कोथिंबीर ॲड करा. कोथिंबीर कधीही आरोग्यासाठी चांगली असते. तर आता ह्याला मिक्स करूया तडका आणि लगेच सर्व करूया. तर सर्व कसं करायचं, ह्याच्यासोबत लोणचं पापड एन्हॅन्स होतं म्हणजे कॉम्बिनेशनला. तर पापड उडदाचा खाऊ शकता, खिचा पापड खाऊ शकता, पोह्याचे पापड किंवा जे आपले साऊथ इंडियन पापड असतात ते सुद्धा तुम्ही फ्राय करून एन्जॉय करू शकता. तर असा आपला रसम राईस विथ पापड रेडी आहे. I hope तुम्हाला हा रसम राईस आवडला असेल. टिफिनसाठी, मुलांच्या आदल्यामधल्या भुकेसाठी, अगदी तुम्हाला कंटाळा आला तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. एकदा बनवा, तुम्हाला नक्कीच आठवड्यातून दोनदा तरी डिमांड राहील की रसम राईस करा. तर चला पटकन जाऊन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि बाजूचा बेल आयकॉन दाबा, कारण की सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.